एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचा विचार करताय, पण तुम्हाला माहीत आहे का एक्सपोर्ट इम्पोर्ट करताना कोणत्या प्रकारचे बिझनेस रजिस्ट्रेशन्स लागतात? तर सर्वप्रथम तुम्हाला एक Company Setup लागणार आहे. तुम्ही अगदी Proprietorship देखील रजिस्टर करू शकतात. त्यानंतर तुम्हाला एक R C M C certificate काढावं लागणार आहे, म्हणजेच रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट, जे की तुम्हाला तुमच्या प्रोडक्टचं एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलकडनं भेटून जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला Port Registration करावं लागणार आहे. ह्या तीनच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्ट सुरू करायला मदत करणार आहे. ह्या व्यतिरिक्त जर स्पेसिफिकली तुम्ही वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम करतायत आणि जर बायरनी तुम्हाला ते रजिस्ट्रेशन मागितले तर तुम्हाला मॅन्डेटरी आहे. जसं जर तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्ये काम करतायत तर तुम्हाला फसाय लायसन्स लागणार आहे. जर तुम्ही युएईला एक्सपोर्ट करतायत, बायर तुम्हाला म्हणेल मला हलाल सर्टिफिकेट लागू शकतं किंवा मला इंडियन स्टँडर्डचं I S O certificate लागू शकतं. दुसऱ्या कंट्रीमधला बायर तुम्हाला जर यू एसमध्ये एक्सपोर्ट करत असाल तर तो तुम्हाला U S F D A मागू शकतो. कोरिया त्या साईडला तुम्हाला कोशर सर्टिफिकेट मागू शकतात. असे कंट्री वाईज किंवा बायरच्या रिक्वायरमेंटनुसार असे वेगवेगळे सर्टिफिकेशन लागू शकतात, पण ते मॅन्डेटरी नाही आहेत.